नमस्कार. कारल्याची भाजी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच नाकं मुरडतात. कारल्याची भाजी फारशी खायला कुणाला आवडत नाही. एकदा अशा पद्धतीने खमंग कुरकुरीत अशी कारली फ्राय बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी कारली फ्राय तयार होतात. कारली फ्राय बनवण्यासाठी इथे आपण अशा पद्धतीने कारली चिरून घेतलेली आहेत. कारल्याच्या बिया जर कवळ्या असतील तर त्या तशाच ठेवून द्यायच्या, आवडत नसतील तर तुम्ही बिया काढून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण जून बिया होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत आणि कवळ्या बिया होत्या त्या आपण तशाच ठेवलेल्या आहेत. तर इथे आपण आता कारली चिरून घेतलेली आहेत. कारली चिरून झाल्यानंतर पाण्यामध्ये बुडतील इतपत आपण पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपण नॉर्मल पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपण गरम पाण्याचा वापर न करता साध्या पाण्यामध्ये आपण बुडवून ठेवलेले आहेत आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कारलं थोडं कडू असतं त्याच्यामुळे इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि अर्ध्या लिंबाचा रसाचा वापर करणार आहोत. मीठ आणि लिंबाच्या रसाचा वापर केल्यामुळे कारल्यामध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होतो. इथे आपण आता मीठ, पाणी आणि लिंबाच्या रसामध्ये अर्ध्या तासासाठी ही कारली आपण बुडवून ठेवणार आहोत, म्हणजे जो कारल्यामध्ये कडवटपणा असतो तो कमी होतो. तोपर्यंत आपण एका डिशमध्ये पीठ तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी आपण इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. दोन ते तीन छोटे चमचे आपण इथे बेसनचा वापर केलेला आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, घरगुती लाल तिखट अर्धा चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. मसाले आणि पिठं आपण आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. या पिठामध्ये तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडरचा किंवा चाट मसाल्याचा वापर करू शकता. तर इथे आपण आता पिठं आणि मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. पिठं आणि मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. इथे आता कारली आपण जी पाण्यामध्ये ठेवलेली अर्धा तास झालेला आहे, अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये काढून पूर्णपणे पाणी निथळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण कारलं व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील जो कडवटपणा असतो तो नाहीसा होतो. तर दोन ते तीन पाण्याने अशाच पद्धतीने आपण कारलं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तीन पाण्याने कारली आपण धुवून घेतलेली आहे. इथे आपण आता जो मसाला तयार करून घेतलेला आहे, रवा, बेसन आणि मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये कारले अशा पद्धतीने आपण घोळवून घेणार आहोत. सर्व कारली आपण अशाच पद्धतीने पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे. सर्व कारली आता पिठामध्ये घोळवून झालेली आहेत आणि आता आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपण डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये ही आपण कारली आता फ्राय करून घ्यायची आहेत. तर इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला छान कुरकुरीत अशी कारली तळून घ्यायची आहे. ही कारली आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवूनच तळून घ्यायची आहेत. जर गॅसची फ्लेम मोठी केली तर मग वरून फक्त करपलं जाईल आणि आतमध्ये कारली सर्व कच्ची राहतील. तर स्लो गॅसवर आपल्याला कारली छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे.
एक बाजू छान खरपूस खमंग अशी तळून झाल्यानंतर आपण ती पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता एक बाजू छान खरपूस खमंग अशी तळून झालेली आहे आणि आपण आता कारली आपण पलटी करून घेणार आहोत. सर्व कारली आपण अशाच पद्धतीने पलटी करून घ्यायची आहे. कारली छान एक बाजूने तळून झाल्यानंतर लिंबाच्या रसाचा वापर करायचा आहे, म्हणजे जो काय कारल्यामध्ये कडवटपणा असेल तो थोडासा कमी होतो आणि कारल्याला छान चटपटीत अशी चव येते. तर इथे आपण सर्व कारल्यांवर अशा पद्धतीने लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. एक बाजू छान तळून झाल्यानंतर आता आपण कारलं पलटी करून घेणार आहोत. पलटून झालेली आहेत. कारली पलटून झाल्यानंतर पावभाजीचा स्मॅशर असतो त्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करायचं, म्हणजे दाबायचं, म्हणजे जो काही कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि खमंग कुरकुरीत अशी कारली तयार होतात. तर स्लो गॅसवरच आपल्याला कारली सर्व छान अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहेत. म्हणजे इथे कारलं पाहू शकता अतिशय चविष्ट खमंग कुरकुरीत असं तयार होतं. तर सर्व कारले आपण अशाच पद्धतीने आता फ्राय करून झालेले आहेत आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कारलं फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. श्रावण महिना आहे त्याच्यामुळे आमटी भात किंवा वरण भात असेल तर तोंडी लावण्यासाठी नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे चटपटीत असं कारलं फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कारलं फ्राय तयार होतं. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.